हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा. आणि इथे आम्ही घरी आल्याच्या बाद, घरी पोहोचल्याच्या बाद चहा वगैरे घेतला आणि आता निघालो आहे विहिरीवरती पाण्या पाणी आणायला. तर आम्हाला खूप मज्जा वाटत होती पाणी आणायला. तर ताई बोलली की नको येऊ, नाहीच बोलत होती ती, यायचं नाही, घरीच बसा तुम्ही, आराम करा. पण आ, मी नाही ऐकलं, कारण की आम्हाला कसं झालं होतं माहिती का, ते जेल कसं असतं, जे जेलमध्ये कैदी कैद असतात आणि ते नंतर सुटतात, तर तसं आम्हाला झालेलं. तर खूप मस्त वाटत होतं विहिरीवरती जायला, त्याच्यामुळं मी म्हटलं नाही येणार. आणि आम्ही गेलो मस्त फिरायला, विहीर पण बघितली. तर खूप छान पाणी होतं मस्त विहिरीला. आणि त्यांच्या पण विहिरीला पाणी आहे, पण ते आटलेलं आहे, त्याच्यामुळं थोडंसं लंब यावं लागलं त्यांना.
नाही नाही, तुम्हाला कोण नाव नाही ठेवत. इकडे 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 पहा एकदा. हा, हाय करा, हाय हाय. काकाला हाय करायला लाव ग. तनु कशी पाहते.
तर हे आहे आमचे दाजी चार नंबरवाले. तर त्यांची थोडीशी मजा घेतली मी. तर खूप लाजत होते कॅमेऱ्याकडे बघायला, कॅमेऱ्यासमोर यायला लाज वाटत होती त्यांना. तर थोडीशी हशी मजाक चालू होती आमची इथे. आणि वातावरण बघा, साईडला ओढं आहे, ओढं बोलतात त्याला, नदीसारखं. आणि इथे मी गलती केली, हे पाणी प्यायचं नाही, तर मी ते पाणी पिलं, कारण की मला खूप छान वाटत होतं, मस्त फ्रेश दिसलं आणि थंड थंडगार पाणी होतं, त्याच्यामुळं मी पिलं. आणि ताई इथं नव्हती, माझी बहीण तिकडे गेली, भांडं पाण्याचं जे भरलेलं होतं ते घरी घेऊन गेली, नाही तर तिनं आम्हाला सांगितलं असतं. नंतर तिने बघितलं आम्हाला पाणी पिताना आणि ती तिकडूनच बोलायला लागली की अगं ते पाणी पिऊ नको. तर खूप <laughs> वाटत होतं, तनू तर खूप रडायला लागली होती. तनूला वाटलं आता काय होतं आणि काय नाही. तर पाणी खूप स्वच्छ होतं आणि छान होतं आणि पाण्या इतकं निर्मळ कोणी नाही आहे. त्याच्यामुळं अगोदर वाटलं, ताई बोलली की नाही ते पाणी पित नाही, थोडंसं वाटलं हे, पण नंतर ताई बोलली की पि पिता ते पाणी, पण आता उन्हाळा आहे तर पोरं त्याच्यामध्ये पोहतात, त्याच्यामुळं पित नाही आम्ही. तर जाऊ द्यात, काय नाही वाटलं.
आता पाणीच आपल्याला निर्मळ करतं. आणि इथे बघा मी मस्त भांडं घेतलं डोक्यावरती. इथं पण ताई नाहीच बोलत होती, तर मी ऐकलं, आम्ही नाही ऐकलं, कारण की खूप लांबून पाणी आणायचं आणि चांगलं वाटलं नाही. आणि इथं तनूला गिफ्ट भेटलं, डॉल त्यांनी घेऊन ठेवली होती ताईने आणि तिच्या मुलांनी. तर दाजी देत आहे तनूला गिफ्ट. तर तनू खूप खुश झाली.
किती छान डॉल आहे. कोणी घेतली?
मम्मी.
हा, मजा आहे भाऊ तनूची.
आणि पैसे बी घे, पैसे बी त्याच्यात मला.
कुठे पैसे? अयो अरे बापरे, अरे बापरे, तनूची लक्की लागली गड्या. हा,
नकली पैसे.
नाही असली
मम्मी, हे काऊन दिलेले?
असली आहे.
मग मग हे काऊन इथं दिलेले?
कुठे?
सगळं समजतं, आम्ही येडे नाही एवढे.
हिच्या दोन आहे ना.
नाही नकली घ्या.
नकली देता का पोरीला? असली दे असली.
हा, पाय कशी लिहून.
हा अरे नकली दिली ना.
वाव. अरे
हा
आता इथे मस्त कुस्ती घालायचे.
या हिला क्यूट दिसती.
ते पाय डोळे कसे करू राहिले तुला ती.
<laughs> तुला अशी काय छोटी.
मजा आहे, मजा आहे तनूची, मजा आहे.
तर तनू खूप लाडकी आहे, कारण की ताईला मुली नाही आहे, दोन्ही मुलंच आहे. तर तनूची खूप आतुरतेने वाट बघत होते सगळेच जण, मुले पण आणि ताई पण. वाव, आम्ही खात आहे करवंद. तर चला तुम्ही पण या लवकर करवंद खायला. तर मुलाने आम्हाला बघितलं, थोडा वेळ बोलला आणि लगेच गेला तो करवंद आणायला. तर खूप लांब जाऊन आणलेली त्याने करवंद. आणि बघा किती छान पिकलेले आहे मस्त. तर यांच्या गावाकडे खूप असे डोंगर आहे, तर त्याच्यामुळं खूप झाडे आहे करवंदाचे. आणि आपल्याकडे खूप महाग भेटतात करवंद आणि भेटत पण नाही. तर आम्ही खूप एन्जॉय केला, करवंद खूप खाल्ले मस्त. आणि माझी बहीण शेतामध्ये राहते, तर शेतात त्यांचं एकल्याचंच घर नाही आहे, तर दहा वीस घरं असेल बहुतेक. तर मी दाखवेलच तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये. आणि त्या वीस दहा वीस घरांना नाव पण दिलेलं आहे, ते काय नाव आहे त्यांच्या वाडीचं, तर ते पण सांगेल. तर कंटिन्यू तुम्ही व्हिडिओ बघत राहा.
तर आम्ही मस्त आता चला एन्जॉय करतो. मीठ घेतलेले आहे आम्ही जवळ आणि करवंद तुम्ही बघू शकता मस्त त्याने पळसाच्या पानावरती आणलेले आहे करवंद.
काय पण म्हणता दादा.
ए दादा, हे इथं इथं किती छान छान वाटतोय.
कुठं
मस्त मस्त.
मी नाही चाललो कुठं.
असं असं वाटतंय मी सगळी गल्लीमध्ये फिरू.
मला शिकायला जायचंय. आली ना मला सकाळी गेलो का मी शेला?
गल्ली गल्ली दिसती.
<laughs>
मग
कुठं शिकायला?
गल्ली.
मग तू आ- तू जाय ना दिदी बाबा शिकायला. मी नाम जातो शिकायला.
इकडं तिकडे इकडं तिकडं आणि मस्त खेळू तुझ्यासोबत आणि डॉल सोबत खेळू, काही काही मस्त एन्जॉय करू. तुझ्या घरी मला खूपच छान वाटतं. हा.
आता मग इथंच राहणार आहे तू?
नाही, मी कधी कधी मध्ये जावंच लागतं ना.
रा दादा संग गप्पा मारायला तर तुला ते तिकडे बघ, ते तळ आहे, ते तिकडे फिरवायला नेईल ते तुला. ओके.
पण दा- पण दा-
का हो? इतका लांब?
इथे आणलेलं आहे आमच्यासाठी चिकन आणि इथे बनवायची आहे आता बिर्याणी. हे आहे चिकन आणि शिजून घेतलेलं. तर ताई बोलली मला तुझ्याच हाताने बनव बिर्याणी, कारण की ती चिकन आणि काहीच वैसाड खात नाही आहे. तसं तर ती देती बनवून, दाजी खातात, मुले खातात, त्यांना बनवून देते, पण ती नाही खात. पण तिला वाटलं मी खात नाही तर मला जमत नाही, तू खाती चिकन वगैरे तर तुला छान जमतं, तर तूच बनव बिर्याणी. तर हे मस्त बासमती तांदूळ, तर एक किलो चिकन आणि एक किलो तांदूळ आहे हे. तर इथे आता मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे तांदूळ. तर तांदूळ मी स्वच्छ धुवून टाकणार आहे. चला मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि घ्या काळजी.